मालमत्तेची वाटणी करून आईवडिलांना वाऱ्यावर सोडणाऱ्या वारसांना विभागीय आयुक्तांनी चांगलाच दणका दिलाय. जे मुलं मालमत्तेची वाटणी करून वृद्ध आई-वडिलांना विचारत नाही किंवा अमानवीय वागणूक देतात, अशा वारसांना आई-वडिलांची मालमत्ता मिळणार नाही. तसेच सर्व मालमत्ता वाटणी झाल्यावर जर वृद्ध आई-वडिलांना त्रास झाल्यास कोणतीही मालमत्ता मिळणार नाही. ज्येष्ठ नागरिकांची मालमत्ता आणि त्यांचा सांभाळ न करणारी अनेक प्रकरणे विभागीय आयुक्तांसमोर आलीत. चांगला समाज घडावा तसेच कुटुंब संस्था चांगली व्हावी याकरिता छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी आज पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली आहे. पाहुयात.
खरं म्हणजे मी सुरुवातीपासूनच महसूल विभागामध्ये काम करत आहे. डेप्युटी कलेक्टर म्हणून ह्या विभागामध्ये मी कामाला सुरुवात केली आणि काम करत असताना अनेक लोकांच्या जीवनाशी जो परिणाम करणाऱ्या गोष्टी आहेत त्या संबंधाने काम करण्याचा योग आला. आणि जसं जसं खात्यामध्ये वर्षे गेली, ज्येष्ठता वाढत गेली, अनुभव वाढत गेले, त्यानंतर असं असं लक्षात यायला लागलं की दिवसेंदिवस मालमत्तेच्या अनुषंगाने अनेक प्रकारचे तंटे आणि मालमत्तेमधून अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि मालमत्तेच्यामुळे, मालमत्तेच्या मोहामुळे किंवा मालमत्तेच्या हव्यासापोटी आप्तही दुरावत आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्याचा एक वेगळाच असा एक सामाजिक प्रश्न निर्माण होण्यामध्ये हे सगळं रूपांतरित होत आहे. याकरता ज्येष्ठ नागरिक मालमत्ता हक्काबाबत जे काही कायदे आहेत, नियम आहेत, त्याचा आम्ही अभ्यास केला आणि असं ठरवलं की यापुढे आमच्या marathwada महसूल विभागामध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्या ज्या मालमत्ताची वाटणी त्यांच्या पुढच्या वारसांना, नातेवाईकांना करत असताना महसूल यंत्रणेनं विशेष दक्षता घ्यावी की या ज्येष्ठ नागरिकांच्या उदरनिर्वाहाची, त्यांच्या जीवनाची, त्यांच्या सुरक्षिततेची आणि औषधोपचाराची वगैरे त्या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे का आणि त्यासाठी त्यांच्या नावे काही मालमत्ता आपल्याला ठेवता येऊ शकेल का आणि ते ठेवत असताना साधारणतः वाटणीचे जे नियम आहेत किंवा महसुली जे नियम आहेत त्याचं पालन करून ह्या घटकाला आपल्याला कसं सुरक्षित करता येईल, या पद्धतीचा आम्ही एक सर्क्युलर काढलेला आहे.